सोलापुरातील दोन सख्या बहिणी एम पी एस सीत यशाचा झेंडा रोवला आहे. गॅरेज चालकाच्या मुलींची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाला गवसणी घालण्यात आली आहे. घरचे अठरा विश्व दारिद्र्य, आर्थिक परिस्थितीमुळे पाचवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या वडिलाचा गॅरेजचा तोडका मोडका व्यवसाय, सहा माणसांचं कुटुंब चालवण्यासाठी सुरू असलेली वडिलांची धडपड, जिथे घर चालवण्याची चिंता तिथे मुलामुलींच्या शिक्षणाचा तर विचारच न केलेला बरा. परंतु वडिलांच्या जिद्दीमुळे मुलींनी केलेला दृढनिश्चय कामाला आला आणि कामगार वस्ती परिसर असलेल्या सोलापुरातील देगाव रोड येथील गवळी वस्तीमधील गलिच्छ वस्ती सुधारणामधील आठ पत्र्याच्या घरातील गॅरेज चालकाच्या दोन्ही मुलींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाचा झेंडा रोवला आहे. संजीवनी आणि सरोजनी अशी त्या दोन सख्या बहिणी आणि पक्क्या मैत्रिणींचे नावे असून ज्योतिराम भोजने हे पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेले गॅरेज चालक वडिलाचे आणि गृहिणी असलेल्या आईचे रेश्मा नाव आहे. तर भाऊ श्रीनिवास याने खंबीर साथ दिल्याने यशाला गवसणी घातल्याचे संजीवनी आणि सरोजिनी भोजने यांनी सांगितले आहे.